मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती शिपाई लिपिक हमाल या पदासाठी मित्रांनो फॉर्म जास्त आल्यामुळे न्यायालयाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि ही सर्व माहिती मित्रांनो आपण हायकोर्ट बॉम्बे यांच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन पाहणार आहोत. सोबतच जे विद्यार्थी मित्रांनो चाळणी परीक्षेसाठी एकदम टू the point अभ्यास करू इच्छित आहात तर त्या विद्यार्थ्यांनी फक्त आणि फक्त याच गोष्टींवरती लक्ष द्यायचं आहे. इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण, चालू घडामोडी यातले पण टॉप टॉप प्रश्न आपल्याला करायचे आहेत. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, कनिष्ठ लिपिकसाठी 40 गुणांसाठी परीक्षा आहे आणि शिपाई हमालसाठी मित्रांनो 30 गुणांची परीक्षा आहे. लिपिकसाठी मित्रांनो कॉम्प्युटरवरचे सुद्धा प्रश्न विचारले जाणार आहेत या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आपल्या सर्वांना तर माहिती आहे ज्युनियर क्लर्कसाठी मित्रांनो जनरल नॉलेज याच्यावरती जर आपण बघितलं तर आपल्याला किती मार्क आहेत मित्रांनो, 16 गुणांची या ठिकाणी मार्क्स वेटेज दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला लँग्वेज मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण यासाठी जर बघितलं तर मित्रांनो 16 प्रश्न 16 मार्क येणार आहेत. त्यानंतर जर आपण बघितलं तर कॉम्प्युटरचे मित्रांनो 8 असे टोटल जर आपण बघितलं तर 40 गुणांची मित्रांनो या ठिकाणी ज्युनियर क्लर्कसाठी ही परीक्षा होणार आहे. आणि या वेळेसाठी वेळ जो असणार आहे तर वेळ किती असणार आहे मित्रांनो, 40 मिनिटं वेळ असणार आहे 40 प्रश्नांना. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी मित्रांनो कोणतीही निगेटिव्ह मार्किंग सिस्टम असणार नाही, त्यामुळे सगळेच्या सगळे प्रश्न आपल्याला सोडवून यायचे आहेत. तसंच आपण शिपाई भरतीसाठी जर बघितलं तर शिपाई भरतीचा अजून सोपा पेपर असणार आहे, कारण यामध्ये मित्रांनो कोणत्याही संगणकावरचे प्रश्न नाहीत. जसं की या ठिकाणी फक्त जीकेचे प्रश्न मित्रांनो 20 प्रश्न जीकेचे असणार आहेत आणि मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण याचे 5-5 प्रश्न म्हणजे 10 प्रश्न असणार आहेत. अशा पद्धतीने आपण जर बघितलं 20 + 10 म्हणजे 30 गुणांचा मित्रांनो 30 मार्क, 30 गुण, 30 प्रश्न असा हा शिपाई भरतीचा पेपर असणार आहे. यासाठी सुद्धा मित्रांनो तुम्हाला 30 प्रश्नांना 30 मिनिट या ठिकाणी वेळ दिलेला आहे आणि यासाठी सुद्धा तुम्हाला कोणताही मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असणार नाही, त्यामुळे सगळेच्या सगळे प्रश्न आपल्याला सोडून यायचे आहेत. हे झालं बेसिक जी माहिती जे की शेवटच्या दिवसामध्ये फोकस्ड स्टडी करण्यासाठी मित्रांनो अत्यंत महत्त्वाची होती. याच पद्धतीने जर तुम्हाला फोकस्ड स्टडी करायचा असेल, कोणताही मित्रांनो या ठिकाणी धावपळ करायची नसेल, एकाच ठिकाणी सर्व कंटेंट तुम्हाला to the point very IMP जर शेवटच्या दिवसामध्ये वाचायचं असेल तर नक्की मित्रांनो 215चा हा पॅक आपल्यासोबत राहू द्या. संपूर्ण मार्गदर्शक जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षेसाठी यामध्ये अतिमहत्त्वाचे 8000 प्रश्न सविस्तर स्पष्टीकरणासह दिलेले आहेत. 150 ऑनलाईन टेस्ट सिरीज दिलेत, व्हिडिओ लेक्चर मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण अगदी डिटेलमध्ये दिलेलं आहे. TCSचे PYQ GK Marathi व्याकरण, इंग्रजी व्याकरण हे सविस्तर व्हिडिओ स्पष्टीकरणासह दिलेलं आहे. तर नक्की मित्रांनो हे 215 जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक शेवटच्या दिवसामध्ये आपल्यासोबत असू द्या. 7248930176 या नंबरला 215 फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट उपलब्ध करून दिलं जाणार आहे. बऱ्याच जणांना ही माहिती नव्हती, त्यामुळे आपण दिली. आता जाऊया मित्रांनो प्रमुख जी आपल्याला नोटीस या ठिकाणी दिलेली आहे त्यांनी, जसं की या ठिकाणी सर्व रिक्रुटमेंटबद्दल काय केलेलं आहे मित्रांनो, बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवरती आपल्याला माहिती दिलेली असते. तसंच अजून एक या ठिकाणी नोटिफिकेशन आलेलं आहे, तर ते नोटिफिकेशन मी तुम्हाला या ठिकाणी ओपन करून या ठिकाणी दाखवत आहे, जेणेकरून आपल्याला यातल्या खाचाखळगा माहिती होतील. जसं की आपल्याला माहिती आहे मित्रांनो, हा जो काय पेपर आहे तर हा पेपर मित्रांनो वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होणार आहे. कधीपासून कधीपर्यंत, तर हा जो काय पेपर आहे मित्रांनो तर हा पेपर 5 फेब्रुवारीपासून ते 14 फेब्रुवारी, म्हणजे 5 फेब्रुवारीला पहिला पेपर, त्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशीचा शिफ्ट 7 फेब्रुवारी, 8 फेब्रुवारी, 12 फेब्रुवारी आणि 14 फेब्रुवारी, म्हणजे 1 2 3 4 आणि 5 असा 5 वेगवेगळ्या दिवसामध्ये हा पेपर तुमचा कंडक्ट होणार आहे.
आणि दररोज प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या 3 शिफ्ट 4 शिफ्ट असणार आहे. जसं तलाठी भरतीला 57 शिफ्टमध्ये पेपर झाला होता, तसाच मित्रांनो जिल्हा न्यायालयाचा सुद्धा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये असा 5 दिवस पेपर चालणार आहे. मग 5 दिवसामध्ये जर पेपर चालायचा असेल तर प्रत्येकाला, काही विद्यार्थ्यांना सोपा पेपर येईल, काहींना मॉडरेट येईल, काहींना अवघड पेपर येईल. त्यामुळं अवघड विद्यार्थ्यांवर काही अन्याय होऊ नये, सोप्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क मिळू नये, त्यासाठी ते काय केलं जातात, एक mean deviation standard deviation method वापरली जाते. त्यालाच अजून आपण दुसऱ्या भाषेमध्ये म्हटलं तर नॉर्मलायझेशन असं आपण म्हणतो. तर हे नॉर्मलायझेशन करणार आहेत. त्यामुळे अगोदरच न्यायालयाने काय केलं, नोटीस दिलेली आहे की बाबा नंतर रिझल्ट लागल्यानंतर विद्यार्थी म्हणू नयेत की तुम्ही जाहिरातीमध्ये कुठं उल्लेख केला नव्हता, त्यामुळे आम्ही अचानक पद्धतीने सामोरं गेलो वगैरे. त्यामुळे त्यांनी आत्ता रिसेंटली एक नोटीस काढलेली आहे की ज्युनियर क्लर्क, शिपाई, हमाल या पदासाठी, कारण आपल्याला माहिती आहे स्टेनोग्राफरसाठी तर काय परीक्षा होणार नाही, ज्युनियर क्लर्क आणि पिऊन हमाल यासाठी काय आहे मित्रांनो एक्झामिनेशन होणार आहे. वेगवेगळ्या शिफ्टमध्ये काय होणार आहे, एक्झामिनेशन पार पडणार आहे. आताच तुम्हाला दाखवलं, ही जी काही स्क्रीनिंग टेस्ट आहे, ही जी काही मित्रांनो चाचणी परीक्षा आहे, त्यालाच मराठीत जर बघितलं तर चाचणी परीक्षा आपण म्हणतो. तर ही वेगवेगळ्या भिन्न भिन्न सत्रामध्ये पार पडण्यात असल्यामुळं एक मीन स्टँडर्ड डेव्हिएशन मेथडचा अवलंब करण्यात येईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्याचा त्यांनी फॉर्म्युलासुद्धा या ठिकाणी काय केला आहे मित्रांनो, जाहीर केलेला आहे. त्यालाच आपण काय म्हणतो, नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला असं म्हणतो. तर या फॉर्म्युलानुसार तलाठी भरतीमध्ये 200 ज्यांना म्हणजे 200 मार्काचा जो पेपर होता, ठीक आहे, 200 मार्काचा जो पेपर होता, तर बऱ्याच विद्यार्थ्यांना काय झालं मित्रांनो, 200 पैकी अगदी 220, 224 अशी पण मार्क पडली, 214, 210 अशी मार्क पडली. त्यामुळे विद्यार्थी हैराण झाले होते. आता इथं शिपाई भरतीसाठी जसं की आपण जर बघितलं तर 30 गुणांचा आहे, तर 30 पैकी काही विद्यार्थ्यांना मित्रांनो 40 पण पडू शकतात. सरप्राईज व्हायची काही गरज नाही. स्टँडर्ड फॉर्म्युला आहे जो की बऱ्याच दिवसापासून रेल्वे भरती स्टाफ सिलेक्शनमध्ये वापरला जातो. याला आपण मध्यंतरी सर्वांनी विरोध पण केलेला होता, बऱ्याच विद्यार्थ्यांनी विरोध केला होता की असं कसं काय कसं काय झालेलं आहे. त्यांनी स्पष्टीकरण त्यानंतर दिलं होतं, एक्झाम्पल दिले होते. तर आपण आता प्रयत्न करायचा आहे की आपल्याला जो तलाठी भरतीमध्ये मित्रांनो आपल्यावरती जो काही असा सरप्रायझिंग हल्ला झाला, तर आता समजा तुम्हाला जर 15 मार्क मिळत असतील, ओके, एखाद्या विद्यार्थी समजा 15, तर त्या 15चे कदाचित मित्रांनो 24 पण होतील. असं नाही की प्रत्येक वेळेस त्याचे मार्क कमीच होतील, कदाचित तुमचे मार्क आता यावेळेस वाढू पण शकतात. जसं की आता समजा ज्या विद्यार्थ्याची लिपिक पदाचा आहे 40 पैकी पेपर आणि त्याला जर सुरुवातीला मार्क त्यांनी चेक केली तर त्याची मार्क समजा 40 पैकी जर त्याला वाटत असेल की माझी 40 पैकी मला फक्त 28च मार्क पडत आहेत, परंतु आफ्टर नॉर्मलायझेशन, ठीक आहे, आफ्टर नॉर्मलायझेशन त्याची ही मार्क 28 वरून कदाचित मित्रांनो 34 पण होऊ शकतात आणि त्याचा फायनल यादीमध्ये नाव पण येऊ शकतं. त्यामुळं हे नॉर्मलायझेशन फॉर्म्युला आहे. जर तुमची शिफ्ट अवघड असेल तर तुमची मार्क काय केली जातात मित्रांनो, या फॉर्म्युलानुसार वाढवली जातात. ठीक आहे, या फॉर्म्युलानुसार तुमची मार्क काय होतात, वाढतात. जर तुमची शिफ्ट काय असेल, हार्ड असेल तर, शिफ्ट हार्ड असेल तर तुमची मार्क काय होतात, वाढतात. आणि जर तुमची शिफ्ट इजी असेल, ठीक आहे, इजी असेल, ते कसे ठरवतात तर या फॉर्म्युलानुसार ती शिफ्ट अवघड आहे का सोपी आहे सर ठरवतात. जर तुमची शिफ्ट सोपी असेल असं त्यांच्या फॉर्म्युलानुसार आढळलं, त्यांच्या स्टँडर्ड मीननुसार आढळलं, ओके, ॲव्हरेजनुसार त्यांच्या, तर तुमचे मार्क काय होतात मित्रांनो, तर तुमची मार्क कमी केली जातात. ठीक आहे, त्यामुळं हे एक सरप्रायझिंग असतं. त्यामुळे शेवटच्या दिवसापर्यंत कुणी होप सोडायच्या नाहीत मित्रांनो. मार्क कमी पडले वगैरे वगैरे, पेपर कदाचित तुमचा अवघड असू शकतो, नॉर्मलायझेशन तुमची मार्क वाढतील. तर ही अपडेट महत्त्वपूर्ण त्यांनी वेबसाईटवरती जारी केलेली आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवली. माहिती माहितीपूर्ण वाटलं असल्यास अशाच अपडेट पाहण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि सर्वात महत्त्वाचं, शेवटच्या दिवसामध्ये कुठंही मित्रांनो किंचितही अभ्यासक्रमावरून TCS पॅटर्नवरून फोकस हलू द्यायचा नसेल तर तुमच्यासोबत हे मार्गदर्शक राहू द्या. खूप खूप तुम्हाला यामध्ये फायदा होणार आहे परीक्षेला, कारण व्हेरी इम्पॉर्टंट सगळेचे सगळे तुम्हाला प्रश्न दिलेले आहे, टेस्ट सिरीज दिलेले आहे, व्हिडिओ लेक्चर दिलेले आहे. तर जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला करता येईल तेवढं करा. फक्त 215मध्ये सगळं तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप किंवा फोनसुद्धा करू शकता. या ठिकाणी थांबूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.